मात्र महाराष्ट्रात नेहमी येतात.
या देशाची जनता हे विसरणार नाही की राहुल गांधी Manipur मध्ये जाऊ शकले. राहुल गांधी Manipur मध्ये जाऊन तिकडल्या लोकांच्या वेदना समजून घेऊ शकले. राहुल गांधी Manipur मध्ये जाऊन राहिले. राहुल गांधींनी तिकडल्या निर्वासित छावण्यात जाऊन लोकांची विचारपूस केली. पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अद्याप Manipur ला गेले नाहीत, जाऊ शकले नाहीत. त्याचं कारण काय? तुम्ही अखंड हिंदुस्थान वगैरे जे काय भाष्य करता त्यात Manipur येत नाही का? मेरा परिवार, मेरा परिवारमध्ये Manipur येत नाही का? हा एक चिंतेचा विषय. देशाचा पंतप्रधानपदी एक अशी व्यक्ती बसलेली आहे जिला गुजरातच्या पलीकडे देश दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांना उद्याच्या निवडणुकीत दोन हजार चोवीस नंतर कायमस्वरूपी गुजरातला पाठवण्याचा निर्णय या देशाची जनता घेईल, कारण निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आणि काल राहुल गांधी मुंबईत आले. राहुल गांधीची यात्रा संपली धारावीत, कष्टकऱ्यांच्या गोरगरिबांच्या भागात, जी जागा मोदींचा मित्र उद्योगपती हडप करण्याच्या प्रयत्नामध्ये, त्या धारावीसाठी हजारो कोटीचं डील झालंय, जसं इलेक्ट्रॉल बॉन्डमध्ये झालंय. तिथे राहुल गांधीची यात्रा संपली आणि लोकांनी प्रचंड प्रतिसाद त्या यात्रेला दिला. आज संध्याकाळी सभा शिवतीर्थावर आहे. देशभरातले इंडिया आघाडीचे नेते त्या यात्रेला येत आहेत. स्वतः उद्धव ठाकरे, माननीय शरद पवार हे महाराष्ट्रातले प्रमुख नेते आहेत देशातले, हे उपस्थित राहतील. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण आशावादी आहोत की जे Manipur ला गेले नाहीत, जे काश्मीरी पंडितांची वेदना समजून घ्यायला गेले नाहीत, ते ह्या वेळेला कायमचे गुजरातला जाऊन एखाद्या आश्रमात बसतील.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, जिस तरह से राहुल गांधी की यात्रा आपने कहा कि कंक्लूड धारावी में हुई है, उसी को लेके आज बीजेपी की तरफ से एक बुक का लॉन्च किया जा रहा है, जिस जिसमें जिसका जो शीर्ष है बुक का ये है कि कांग्रेस नहीं होती तो क्या होता।
बताइए. कांग्रेस नहीं होती, ये बीजेपी बुक, कांग्रेस नहीं होती तो देश को आज़ादी नहीं मिलती, कांग्रेस नहीं होती तो देश को नेतृत्व नहीं मिलता, पंडित नेहरू से लेकर मनमोहन सिंह तक. कांग्रेस नहीं होती तो पाकिस्तान के दो टुकड़े नहीं होते.
कांग्रेस नहीं होती तो ज्ञान विज्ञान टेक्नोलॉजी तंत्रज्ञान में जो हमने प्रगति की है वो नहीं होती. कांग्रेस नहीं होती तो ये देश अखंड नहीं रहता. ऐसी बहुत सी बातें हैं जो बीजेपी वालों के समझ से ऊपर है. वो समझेंगे नहीं ये बात को, क्योंकि वो देश का विचार नहीं करते, वो व्यापारियों का, उद्योगपतियों का विचार करते हैं. और जिसका राजा व्यापारी होता है उनकी प्रजा भिखारी होती है. तो आज देश को भिखारी करने का काम बीजेपी कर रही है, तो उनको कांग्रेस या शिवसेना जैसे हमारी पार्टी है उनको समझ लेना चाहिए हमारी आइडियोलॉजी, हमारी विचारधारा, हमारी भूमिका. अगर बीजेपी न होती तो बहुत से बातें होती, इस देश में दंगे नहीं होते, इस देश का रुपया मजबूत होता, इस देश की प्रतिष्ठा और बढ़ती, इस देश के ऊपर जो कर्ज है वो कम होता, इस देश में से जो लोग भाग गए हैं वो नहीं भागते, हाँ, जो घोटाला हुआ इलेक्ट्रल बॉन्ड से लेकर राफेल तक वो नहीं होते. तो बीजेपी नहीं होती तो बहुत कुछ बातें होती.
सर, न्याय यात्रा का किस तरह से इम्पैक्ट देखते हैं आप आने वाले चुनाव में, क्योंकि चुनाव की भी घोषणा हो?
देखिए, न्याय यात्रा चुनाव के लिए, लिए नहीं निकाली गई. त्याच्यामुळे काँग्रेस नसती तर देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा यांना अजूनही ब्रिटिशांची चाकरी करावी लागली असती. हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे. काँग्रेस नसती तर या देशाला आधुनिक नेतृत्व मिळालं नसतं. हा देश बुवा महाराज तंत्रमंत्रवाल्यांच्या हातात गेला असता, जो आज गेलेला आहे. बरं का, जादू टोणा छूमंतर जो आज गेलेला आहे. नेहरूंचं आधुनिक नेतृत्व या देशाला काँग्रेसमुळे मिळालं, लाल बहादूर शास्त्री मिळाले, राव मिळाले, इंदिरा गांधी, राजीव गांधी ज्याने या देशाला तुमच्या हातातला मोबाईल दिला, इंटरनेट दिले. आणि काँग्रेस नसती तर पाकिस्तानचे दोन तुकडे झाले नसते, जे मोदी आणि भाजपला बाप जन्मात जपलं कधी जमणार नाही. नुसते इथून काय कुठला अटॅक, तो सर्जिकल स्ट्राईकच्या नावाखाली इथून फटाके फोडून तिथं पाठवायचे सीमेवरून. इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन तुकडे करून फाळणीचा सूड घेतला. देशाच्या फाळणीचा बदला इंदिरा गांधीने घेतला. काँग्रेस नसती तर हे झालं नसतं. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षानं काँग्रेसचं कायम ऋण मानले पाहिजे की काँग्रेस आणि काँग्रेसचं नेतृत्व त्यावेळेला होतं, म्हणून तुम्ही या स्वातंत्र्याची सूर्यकिरण पाहतात.
सर, कोल्हापूर नंतर हातकणंगले, अमरावती आणि रामटेक या जागा देखील ठाकरेंची शिवसेना सोडण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे कुठेतरी शिवसैनिकांमध्ये नाराजी पसरली सर.
या शक्यतांवर जाऊ नका. मला माझ्याकडे अशी नाराजी नाही, तुमच्याकडे कुठून येते हो? मी काल जागा वाटपाच्या शेवटच्या बैठकीला हजर होतो. मी स्वतः, शरद पवार होते काल, माननीय शरद पवार साहेब होते, के सी वेणुगोपाल, मुकुल वासनिक, रमेश चेन्निथला, स्वतः अशोक गेहलोत होते, अशोक गेहलोत सुद्धा काल होते, जयंतराव पाटील होते, फार मो जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख, आम्ही बसलो होतो. आणि रात्री हा सगळा जो काही लहान सहान गोष्टी होत्या जागा वाटपातल्या त्या संपवून आज किंवा उद्या आम्ही घोषणा करू.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, सीट शेयरिंग को लेकर सर कब तक फैसला आ जाएगा, क्योंकि दो लिस्ट।
देखिए, हमारा फैसला हो गया है. ये बीजेपी की लिस्ट क्या है वो छोड़ दीजिए. महाविकास आघाड़ी का सीट शेयरिंग का फॉर्मूला नहीं है. पूरी सीट शेयरिंग अड़तालीस सीट, अड़तालीस सीटों की हो गई है. आज राहुल जी की सभा है, रैली है, तो आज शायद टाइम नहीं मिलेगा. तो हम तीनों पार्टी के नेता एक साथ आकर सीट शेयरिंग का जो घोषणा है वो कर देंगे.
सर, प्रकाश आंबेडकरनी सतरा जागेची मागणी केली आहे.
सर, विधान परिषदेचे आमदार विशाल पाटील सर, विधान
आम्ही माननीय मान माननीय प्रकाश आंबेडकर साहेब म्हणजे बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी आमची चर्चा सुरू आहे आणि असते, संवाद असतो लोकशाहीमध्ये.
सतरा जागेची मागणी केली, मात्र त्यांच्याशिवाय पर्याय
आणि लोकशाही मानणारे असल्यामुळे डॉक्टर आंबेडकर प्रकाश आंबेडकरजी आम्ही त्यांच्याशी संवाद कायम ठेवलेला आहे. आणि प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे, या देशातलं संविधान हे धोक्यात आहे. आम्हालाही असं वाटतं की प्रकाश आंबेडकर जे बोलतायत ते योग्य आहे. या देशातलं संविधान धोक्यात आहे, या देशातली लोकशाही धोक्यात आहे, या देशातला गरीब माणूस धोक्यात आहे, मध्यमवर्गीय धोक्यात आहे, त्याची फसवणूक होते आहे आणि त्याविरुद्धच प्रकाश आंबेडकर यांचा संघर्ष सुरू आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडीत त्यांनी समाविष्ट करण्याचा निर्णयच त्यामुळे झाला. त्यांच्या विनंतीवरून आम्ही त्यांना चार जागांची ऑफर दिलेली आहे. त्या संदर्भात त्यांच्या पक्षामध्ये विचार सुरू आहे. आंबेडकरी जनता, वंचित जनता ही एका विचारानं आज या महाविकास आघाडीबरोबर ठामपणे उभी आहे. त्यांनाही असं वाटतं की डॉक्टर आंबेडकरांचं संविधान जे बदलू इच्छितात भविष्यात चारसो पारचा नारा देऊन, अशा कोणत्याही पक्षाला आणि संघटनेला या महाराष्ट्रात थारा मिळू नये आणि त्यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत करणाऱ्यांना आंबेडकरी जनता, वंचित जनता ही सहाय्य करणार नाही. आणि प्रकाश आंबेडकरजी, बाळासाहेब आंबेडकर साहेब हे पूर्णपणे या विचाराचे असल्यामुळे ते महा तो बहुत से बातें होती. इस देश में दंगे नहीं होते, इस देश का रुपया मजबूत होता, इस देश की प्रतिष्ठा और बढ़ती, इस देश के ऊपर जो कर्ज है वो कम होता, इस देश में से जो लोग भाग गए हैं वो नहीं भागते, हाँ, जो घोटाला हुआ इलेक्ट्रल बॉन्ड से लेकर राफेल तक वो नहीं होते. तो बीजेपी नहीं होती तो बहुत कुछ बातें होती.
सर, न्याय यात्रा का किस तरह से इम्पैक्ट देखते हैं आप आने वाले चुनाव में, क्योंकि चुनाव की भी घोषणा हो?
देखिए, न्याय यात्रा चुनाव के लिए लिए नहीं निकाली गई थी. मैं जो राहुल गांधी जी को समझता हूँ, या मानता हूं राहुल जी राजनीति कम करते हैं मेरे हिसाब से, वो देश के बारे में सोचते हैं, गरीबों के न्याय के बारे में सोचते हैं। तो उनका मकसद था लोगों में एक जागरूकता लाना, वो जागरूकता जरूर आई है. मैंने कल MUMBAI में जिस तरह से लोगों में उत्साह देखा, भीड़ देखी, मुझे लगा कि लोग अब बहुत जागरूक हो गए.
सर, जिस तरह से ईडी की कार्रवाई हो रही है, अरविंद केजरीवाल को नाइन समन, नौवां समन भेजा गया है, के कविता को भी ईडी कस्टडी में भेजा है. उसी दौरान प्रधानमंत्री ईडी की तारीफ करते हैं, कहते हैं कि जीरो टॉलरेंस इस्तेमाल किया जाएगा.
जो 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 क्रिमिनल गुनहगार लोग हैं, लॉटरी किंग जैसे वो आपने देखा होगा, इलेक्ट्रल बॉन्ड वाले, जिसके ऊपर ईडी की रेड्स हो गई है, उसका मतलब वहाँ मनी लॉन्ड्रिंग हुआ है ये लोगों के ऊपर.
जिस तरह से
वो लोगों से जिसने हजारों करोड़ में चंदा लेकर कार्रवाई रुकवाई है, ऐसे व्यक्ति प्रधानमंत्री है, ऐसे व्यक्ति देश के प्रधानमंत्री है. ईडी तो उनकी गैंग की मेंबर है, वसूली गैंग की. ईडी वसूली गैंग की मेंबर है और नरेंद्र मोदी जी उनके सूत्रधार है. तो सबसे पहले मनी लॉन्ड्रिंग का मुकदमा देश के प्रधानमंत्री के ऊपर चलना चाहिए. भारतीय जनता पार्टी के प्रेसिडेंट जो ये सात हजार करोड़ का हाँ प्रोसीड ऑफ क्राइम का मनी, मनी लॉन्ड्रिंग का मनी आपके खाते में जमा किया है, हमारे ऊपर दस पाँच लाख का मुकदमा चला और हमें जेल में डाल दिया. ये तो हजारों करोड़ का हाँ जो पैसा है, प्रोसीड ऑफ क्राइम का पैसा, मनी, जो पीएमएलए एक्ट में जिसे बहुत ही गंभीर माना गया है, तो बीजेपी के ऊपर सबसे पहले कार्रवाई होनी चाहिए. तो आप ईडी की क्या तारीफ करते हो?
सर, इंडिया अलायंस की अगर सरकार बनती है तो आप कार्रवाई करेंगे जिस तरह से आपने कहा?
राहुल गांधी जी ने कहा है ना, किसी को नहीं छोड़ेंगे और सरकार बनने जा रही है. ये डर है मोदी जी का, ये डर है अमित शाह का. आप देखिए क्या होता है.
सर, काँग्रेस काँग्रेस न होती तो क्या होता या पुस्तकाच्या प्रकाशनावेळी देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेत आहेत.
सर, इंडिया
अ, त्या लेखिका ज्या आहेत त्या देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेत आहेत.
लेखिका मला माहीत नाही कोण आहेत त्या, संघ परिवारातला आहेत का किंवा काय मला माहीत नाही. या देशात जर काँग्रेस नसती तर या देशाला स्वातंत्र्यच मिळालं नसतं. महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, दादाभाई नौरोजी असतील, सुरुवातीच्या काळात सुभाषचंद्र बोस असतील, सरदार वल्लभभाई पटेल असतील, सगळेच हे सगळे काँग्रेसच्या विचारांना प्रेरित होऊन स्वातंत्र्य लढ्यामध्ये उतरले आणि त्यांनी ब्रिटिशांशी लढा दिला. काही मतभेद आपले असू शकतात. त्याच्यामुळे काँग्रेस नसती तर देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, अमित शहा यांना अजूनही ब्रिटिशांची चाकरी करावी लागली असती. हे सत्य त्यांनी स्वीकारलं पाहिजे. काँग्रेस नसती तर या देशाला आधुनिक नेतृत्व मिळालं नसतं. हा देश बुवा महाराज तंत्रमंत्रवाल्यांच्या हातात गेला असता, जो आज गेलेला आहे. बरं का, जादू टोणा छूमंतर जो आज गेलेला आहे. नेहरूंचं आधुनिक नेतृत्व या देशाला काँग्रेसमुळे मिळालं. लाल बहादूर शास्त्री मिळाले, राव मिळाले, इंदिरा गांधी, राजीव गांधी ज्यांनी या देशाला तुमच्या हातातला मोबाईल दिला, इंटरनेट दिले आणि.